राज्यातील पहिल्या दहा उत्कृष्ट बाजार समित्यांमध्ये राहुरी बाजार समितीचा नंबर लागतो. सभापती अरुण तनपुरे यांनी काटकसरीनं कारभार करून राहुरी बाजार समितीला नावलौकिक मिळवून दिलाय. त्यांच्या नेतृत्वाखाली बंद पडलेला डॉक्टर बाबुराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखाना चालू करण्यासाठी राज्य सरकार आणि जिल्हा बँकेतर्फे सर्वतोपरी मदत केली जाईल असा शब्द देतो, असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलंय. राहुरी येथे रविवारी सकाळी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात शेतकरी भवन आणि उपहारगृह इमारतीच्या लोकार्पण कार्यक्रमाप्रसंगी शेतकरी आणि कार्यकर्ता मेळाव्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार बोलत होते. अध्यक्षस्थानी ॲडव्होकेट केरू पानसरे होते. सभापती अरुण तनपुरे, उपसभापती बाळासाहेब खुळे, युवा नेते हर्ष तनपुरे, आमदार काशीनाथ दाते, माजी आमदार लहू कानडे, कैलास पाटील, अजित कदम, जिल्हाध्यक्ष अशोक सावंत, कपिल पवार, अमृत धुमाळ, तालुकाध्यक्ष दिलीप जठार, राजेंद्र नागवडे, बाळासाहेब नाहाटा, दत्तात्रय पानसरे, घनश्याम शेलार, रवींद्र मोरे, अण्णासाहेब शेलार, विजय कातोरे, दिलीप शिंदे, आबासाहेब थोरात आदी या प्रसंगी उपस्थित होते.
मध्ये प्रस्ताव तयार करावा लागणार आहे. बाबासाहेब पाटील सहकार मंत्री, त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे. मीच अर्थमंत्री आहे. अर्थमंत्री त्याला मान्यता देतात, नंतर तो कॅबिनेट पुढे विषय जातो. ह्या संदर्भामध्ये आपण आपली पण चूक आहे. आपली काय चूक आहे? सभासदांनी योग्य संचालक बोर्ड निवडून द्यायला पाहिजे होतं. शिक्के मारायला किंवा बटणं दाबायला अजित पवार नव्हता आला. एक मिनिट, मी जे बोलतो ते खरं बोलत असतो. त्याच्यामध्ये तुम्ही काय दूधखुळे नव्हता. कुणाला निवडून द्यायचं कुणाला नाही, तुम्ही कारखान्याचे मालक होता, तुम्हाला कळायला नको होता. तुम्ही वेगवेगळ्या लोकांना निवडून दिलं. काय काहींनी मागं तर कारखाना ताब्यात घेतला आणि परत बघितलं पण नाही. अरे ज्याचं जळतं ते ज्याचं त्यालाच कळतं. त्याच्यामुळं तुम्ही लक्षात घ्या, मला याच्यातला खूप मोठा अभ्यास आहे. मी वयाच्या चोवीसाव्या वर्षी साखर कारखान्याचा डायरेक्टर झालो. माझ्या इथले सगळे कारखाने मी अतिशय उत्तम चालवतो. मी आमच्या अरुण तनपुरे साहेबांना सांगितलेलं आहे, त्याच्या संदर्भामध्ये काही गोष्टी फार कडक, कडक म्हणजे अतिशय कडक मी बघितलेलं आहे. एक काळ असा होता, मी लहान होतो त्यावेळेस वेगवेगळे लोक डायरेक्टर बोर्ड तुमचं फिरायचं. त्यावेळेस एकवीस का चोवीसचं डायरेक्टर बोर्ड होतं. पट्ट्यांनो, तुमच्या कारखान्यामध्ये चोवीस डायरेक्टरना चोवीस गाड्या आणि चोवीस ड्रायव्हर होते. हे मी बघ डोळ्यांनी बघितलं आहे. सगळेजण पेट्रोल डिझेल फुल करायचे, देवदर्शन, पाहुणे रावळे, लग्न जुळवा जुळवी, सगळं काही त्या गाड्यांवर चालायचं. म्हणजे आम्ही तर हिशोब एकदा काढला होता, त्या पाच वर्षाचा गाड्यांचं पेट्रोल डिझेलचा खर्च ते सगळा गोळाबेरीज केली असती तर इथून गाडी चंद्रावर गेली असती आणि चंद्रावरून इथं आली असती. एवढं डिझेल पेट्रोल चाललं. काय सांगायचं ह्याच्यात. तुम्ही, मी तर काम करणारच आहे, मी मदत करणारच आहे, पण त्यामध्ये इतरांनी पण फार डोळ्यात तेल घालून ते करावं लागेल रे बाबांनो. तुम्हाला पण लगेच अजित पवारांनी सांगितलं त्याचा छत्तीसशे छत्तीस भाव आहे, मग तुम्ही दिला पाहिजे. अहो ब्रह्मदेवाला तरी देऊ शकणार नाही. त्यामध्ये घेतलेल्या कर्जाचे हप्ते काही ठिकाणी आम्ही तुम्हाला वन टाइम सेटलमेंट करून देऊ, काही सवलत देऊ. आम्ही आता सहकारी साखर कारखाना चालवायला सहकारी साखर कारखान्यालाच द्यायचं असं ठरवलेलं आहे.
S nine मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.